अरबवाडी, गोवे, बनवडी, शिवतर, मालगाव यांच्याकडून या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे, ज्यांनी रुद्रा बैलावरती निस्सीम प्रेम केलं आणि रुद्रा बैलाच्या प्रत्येक घडामोडीत सहभागी असलेले सर्व रुद्रा फॅन्स क्लब यांच्यावरून प्रकार ड्रायव्हरला पाचशे, समालोचन करताना पाचशे. दोन सुटतोय, एक वरती सांगवीकर. गाड्या सुटल्या, मागे तीन लावून घ्या, मागे तीन लावून घ्या. एकामुळे दुसऱ्याचं मात्र झालं. लढत चालू झाली, डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या गाड्या पदात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत. पलीकडे सुंदर पाखरे, अलीकडे सुंदर आणि साई होता. लढत झाली तिघात. सेमी फायनल दोनचा निकाल. सो सेमी फायनल दोनचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी आहे तुळजा भवानी प्रसन्न प्रिन्स आदिश पाटील, चिंचपाडा, पनवेल, ढवळ या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या गाडी मालकाचा, चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली प्रिन्स आदिश पाटील, चिंचपाडा, पनवेल आणि निखिल पहलवान ढवळ यांचा आदत किंग सुंदर पाहिला आणि त्याच्याबरोबर दत्तू पाटील झरीकरांचा पाक.